पक्षप्रमुख राज ठाकरे हे आता बऱ्याच वर्षानंतर एका मंचावर येणार आहेत. मराठीच्या मुद्द्यावर ते एकत्रित एका मंचकावर येणार आहेत, तर त्याबद्दल कार्यकर्त्यांमध्ये काय उत्साह आहे, काय त्यांचं म्हणणं आहे ते जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. आपल्यासोबत शिवसेना Buldhana तालुका प्रमुख लखन गाडेकर जे आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. भाऊ, मला सांगाल की बऱ्याच वर्षानंतर आता पक्षप्रमुख जे आहेत मनसेचे राज ठाकरे आणि शिवसेनेचे उद्धव ठाकरे दोन्ही भाऊ एकत्र एका मंचकावर येणार आहेत, काय भावना आहे, काय वाटतं?
महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी मराठीच्या मुद्द्यावरती दोन भाऊ या ठिकाणी एकत्र येत असताना संपूर्ण या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शिवसेना असो किंवा मनसैनिक असो यांच्या मनामध्ये एक अतिशय उत्साह आणि आनंद या ठिकाणी संचारलेला आहे. कारण पुन्हा एकदा या ठिकाणी राजकीय भरारी घेण्याचं काम आणि marathi अस्मिता जपण्याचं काम खऱ्या अर्थानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नेहमीच या ठिकाणी जपत आलेली आहे. आणि marathi माणसाचा जे काही ज्यावेळेस प्रश्न येत असेल त्या ठिकाणी पहिले ताकदीनं उभं राहण्याचं काम या ठिकाणी शिवसैनिक मोठ्या ताकदीने या ठिकाणी करत असतो. आणि आता राजसाहेब आणि उद्धव साहेब जर या ठिकाणी एकत्र येत असतील तर निश्चित या marathi माणसासाठी एक नवी ताकद या ठिकाणी महाराष्ट्राला बघण्यास मिळणार आहे. आणि त्यामुळं आमच्या संपूर्ण कार्यकर्त्यामध्ये एक नवीन संचार या ठिकाणी आमच्या अंगामध्ये संचारला आहे आणि एक नव्या उमेदीनं परत एकदा नव्या ताकदीनं या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मनसैनिक आणि उद्धव बाळासाहेब शिवसैनिक हे एकत्र काम करतील अशी या ठिकाणी मला खात्री आहे.
मला सांगाल की महाराष्ट्रात सातत्यानं चर्चा सुरू आहे की दोन्ही भाऊ एकत्र येतील, काय वाटतं तुम्हाला, येतील एकत्र?
हो, नक्कीच या ठिकाणी, कारण ही युतीच या ठिकाणी marathi माणसाच्या मुद्द्यावरती या ठिकाणी होते आहे. आणि आपण बघितलं असेल भारतीय जनता पार्टी या ठिकाणी परत त्या ठिकाणी शिंदे गट या ठिकाणी marathi माणसाची गळचेपी या ठिकाणी करतो आहेत आणि हिंदी सक्ती या ठिकाणी लागू करण्याचं काम या ठिकाणी आपण बघितलं आहे. महाराष्ट्र या ठिकाणी गुजरातला नेऊन घालण्याचं काम या ठिकाणचे उद्योगधंदे असतील, या ठिकाणचे रोजगार असतील, हे सगळे त्या ठिकाणी आपण बघितलं असेल की मोठं विमानतळ असेल, हे सगळंच सगळे घेऊन जाण्याचं काम गुजरातला या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी संपूर्ण याच्यात आपण बघितलं असेल की हिंदी सक्ती करून या ठिकाणी गुजरात या ठिकाणी बिहार या ठिकाणी महाराष्ट्राचा करायचा काय असं भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी करण्याचा डाव आखलेला आहे काय असं या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातल्या marathi माणसाला वाटतंय. त्यामुळे दोघं भाऊ एकत्र आल्यास निश्चित या ठिकाणी marathi माणसाला खूप आनंद आहे.
निश्चितच महाराष्ट्रात मनसे आणि शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र आले तर काय नेमकी आता पुढे होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, काय त्यावर परिणाम होऊ शकतो, काय वाटतं तुम्हाला?
खरं तर या दोन्ही भावांचं मी प्रथमतः स्वागत करतो.
दोन सगळे भाऊ असले तरी त्यांच्यात वाद होत असतो, घरगुती वाद देखील असतो. हे भाऊ अनेक वर्षानंतर एकत्र आले. पहिली गोष्ट तर ते वेगळे नव्हतेच, विचाराने एक होते. काही तात्विक राजकीय त्यांचे हे वेगळे वेगळे असू शकतात, परंतु आज ते एकत्र येत असताना मला एक कळत नाही की एकत्र येत असताना दुसऱ्याच्या पोटात का दुखतं. जसं राम कदम असेल, नारायण राणे असतील, यांच्या पोटात का दुखायला लागलं? एकत्र येत असतील तर त्यांचं स्वागत हे पूर्ण ऑल महाराष्ट्र करू राहिला. महाराष्ट्रात येणाऱ्या काळामध्ये राजकीय चित्र हे बदलल्याशिवाय राहणार नाही असं माझं ठाम मत आहे.
निश्चितच तर महाराष्ट्रामध्ये दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र आले तर राजकीय पटलावर हे चित्र बदललेलं बघायला मिळणार. भाऊ, मला सांगाल की स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये काय नेमकं वातावरण आहे? कारण दोन्ही भाऊ जर एकत्र आले तर इथल्या राजकीय वातावरणामध्ये कुठला बदल होईल, काय वाटतं?
सर्वप्रथम माननीय मनसे प्रमुख राजसाहेब आणि उद्धवसाहेब वाजत गाजत गोलाल उधळत जलघोष करत दिनांक 5 जुलै रोजी दोघे भाऊ एकामेकाला टाळीला टाळी मिळून या भ्रष्टाचारी सरकारचं व जे सरकार महाराष्ट्राचं गुजरात करू पाहतं अशा सरकारचे 12 वाजल्याशिवाय राहणार नाही. कारण मोठमोठे नेते नारायण राणे असतील, अनेक भाजपचे मोठे नेते असतील, यांच्या खालची जमिनीची माती या ठिकाणी घसरलेली आहे. कारण ठाकरे घराणा म्हणजे असं आहे की ठाकरे घराण्याची जी ताकद ही पूर्ण महाराष्ट्र मराठी माणसाचा अस्मिता जपण्यासाठी असते. त्यामुळे दोन्ही भावाचं एकत्रीकरण जे होत आहे आणि त्यामुळे येणाऱ्या ज्या स्थानिक संस्था ज्या निवडणुका असतील ह्या संपूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेना व सन्माननीय उद्धव साहेब यांच्या ताकदीनं लढल्या जाईल व येणाऱ्या निवडणुकीमध्ये फार मोठ्या प्रमाणात बहुमत या ठिकाणी सिद्ध होईल.
निश्चितच तर याचा जो परिणाम आहे तो सर्व परिणाम सर्व राजकीय जे आहेत, ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, यावर परिणाम पडणार आहे. मला एक प्रश्न असा विचारायचा आहे की युवक आहेत, युवक देखील मोठ्या प्रमाणात मनसेत आहेत, नवीन जी आता शिवसेना आहे त्या शिवसेनेत देखील मोठ्या प्रमाणात युवा आहे. काय युवकांना वाटतं हे दोन्ही बंधू जर एकत्र आले तर?
सर्वात पहिले म्हणजे लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. आपण मराठी आहोत, आपली मातृभाषा मराठी आहे. आपण या मराठी मातृभाषेत जन्मलो तर या मराठी मातृभाषेचा अपमान हा आपण कदापि सहन करून घेणार नाही. तर या मराठीसाठी आपले एक नव्हे दोन नव्हे तर 103 हुतात्मे या मुंबईत शहीद झाले आणि त्या ठिकाणी हुतात्मा चौक त्या स्मारकाला नाव देण्यात आलं. त्यांची शहादत, त्यांचं रक्त सांडून या मराठीचा सन्मान, मराठीचा आत्मसन्मान वाढवण्याचं काम आणि मराठी देशात पोहोचवण्याचं काम हे बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट, मराठी माणसाचे मानबंधू बाळासाहेब ठाकरे यांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे तेच काम पुढे उद्धव साहेब ठाकरे पक्षप्रमुख यांनी पुढे नेलं आणि तोच मराठीचा बाणा, तोच मराठीचा कणा आणि तीच मराठीची ललकार स्वाभिमान पेरण्याचं काम माननीय राजसाहेब ठाकरे यांनी केलं. आणि ती मराठी भाषा, त्या मराठी भाषेचा संगम म्हणजे उद्धव साहेब आणि राजसाहेब जर एकत्र येत असेल तर या मराठी माणसाचा अपमान करण्याची, या मराठी माणसाला डिवचण्याची कुणाचीही ताकद यापुढे होणार नाही, हिंमत होणार नाही. म्हणून या मराठीच्या आत्मसन्मानासाठी, या मराठीच्या रक्षणासाठी, या हिंदी सक्तीच्या विरोधात दोन्ही ठाकरे बंधू, ठाकरे बंधू म्हणजे हे ब्रँड आहे, ठाकरे बंधू हे फायर ब्रँड आहे आणि ही फायर ब्रँड, ही अग्नी एकत्र येऊन हा धगधगता निखारा मराठी माणसाचा असणार आहे, मराठी भाषेचा असणार आहे. आणि या 5 जुलैला न भूतो न भविष्यती कधीच न घडलेला असा विराट मोर्चा या मराठी माणसाच्या मान सन्मानासाठी, कारण हा मराठी माणूस 18 पगार जातीचा मराठी माणूस आहे. सर्व भाषा, सर्व इथे राहणारे, आपल्या महाराष्ट्रात राहणारे जास्तीत जास्त 75 ते 80% भाषा लोक मराठी बोलतात. म्हणून या मराठी आत्मसन्मानासाठी निश्चितच त्या ठिकाणी मराठी लोक, मराठी माणसं त्या ठिकाणी पक्ष विसरून, आपला संघटना विसरून या ठाकरे बंधूंना मदत करायला, ठाकरे बंधूंचे हात बळकट करायला मुंबईत येणार आणि असा विशाल मोर्चा होणार आणि त्या मोर्चाच्या, ऐतिहासिक मोर्चाचे साक्षीदार आपण होणार आहोत. आणि म्हणून मी ठाकरे बंधूंचे आभार मानतो, ठाकरे साहेबांचे आभार मानतो की त्यांनी मराठी एकजुटीसाठी, मराठी माणसाच्या रक्षणासाठी ही बुलंद तोप केलेली आहे. म्हणून त्यांचे मी आभार मानतो आणि सर्वांना माझा क्रांतिकारी जय महाराष्ट्र.
निश्चितच पुढे होऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने ही जी होणारी सभा आहे ही निर्णायक ठरू शकते आणि यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे त्याचा परिणाम जो आहे तो होणार असल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. मला सांगाल की स्थानिक राजकारण जे आहे, स्थानिक लेवलवर जिल्ह्याचं जे राजकारण आहे यामध्ये किती बदल आपल्याला अपेक्षित आहे? जर मनसे आणि शिवसेना एकत्र झाली तर काय नेमकं चित्र असेल बुलढाणा जिल्ह्यामध्ये? काय
निश्चित या ठिकाणी मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जर एकत्र आली तर निश्चित या ठिकाणचा खासदारसुद्धा या ठिकाणी मनसे आणि उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा या महायुतीचा असेल. इथला संपूर्ण जिल्ह्यामधले आमदारसुद्धा आणि नगरपालिका होऊ घातलेले जिल्हा परिषदी याच्यावरती सुद्धा या ठिकाणी या दोन्ही पक्ष जर एकत्र आले तर निश्चित या ठिकाणी भगवा फडकवल्याशिवाय या ठिकाणचे कार्यकर्ते आणि शिवसैनिक स्वस्थ बसणार नाही असं मला या ठिकाणी वाटतं.
निश्चितच तर महाराष्ट्रातलं चित्र बदलेल हे निश्चित असलं तरी स्थानिक लेवलवरचं जे राजकारण आहे त्या राजकारणाच्या अनुषंगानं जे आहे भाऊ मला सांगाल की स्थानिकचं जे राजकारण आहे, बुलढाणा शहराचं राजकारण आहे, यावर कितपत परिणाम पडेल? नगरपालिका आहे, पुढे हो घातलेल्या आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, यात काय फरक वाटतो तुम्हाला, काय फरक पडेल?
नेते पळाले होते, नेते पळाले म्हणून इथं अटीतटीची निवडणूक झाली, बरोबर आहे. आणि नगर प्रशासन असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, जे कार्यकर्ते होते म्हणजे ते म्हणतात ना की बाबा कावळे उडाले आणि मावळे थांबले, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मावळे असतील किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे हे जे मावळे आहेत हे एकाच जागेवर आहेत आणि हे सर्व दोन्ही पक्ष मिळून आणि महाविकास आघाडीसह आम्ही पूर्ण ताकदीनिशी नगर परिषद असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती असेल याच्यात निश्चितच तुम्हाला बदल दिसेल, एवढं मी या ठिकाणी गॅरंटीने सांगतो.
निश्चितच तर महाविकास आघाडी असेल, त्याचबरोबर त्याला साथ देत जर महाराष्ट्र नवनिर्माण सेना जर का या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जर सोबत आली तर संपूर्ण महाराष्ट्रात वेगळं चित्र बघायला मिळणार असल्याचं मत जे आहे ते या ठिकाणी पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलं आहे. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.